नमस्कार, मी सत्यजित बद्दर, आपलं स्वागत आहे. हे म्हणायलासुद्धा माझ्या खूप त्रास होतो आहे, कारण की जो विषय घेऊन मी आज तुमच्यासमोर येत आहे ते स्वागत करण्यासारखं नाही आहे. पण ॲज युज्युअल आपण बोलत असताना म्हणतो की मी सत्यजित बद्दर, आपलं स्वागत आहे मराठवाडा नेतामध्ये. आज विषय आहे badlapur. badlapur का बदला पूर्ण? निश्चित जे काही बी प्रकार घडला, नियमाच्या चौकटीत बसल्यानंतर जे काही बी प्रकार घडला तो निश्चित चुकीचा आहे. हे जरी सत्य असलं किंवा असत्य असलं तरी जे कृत्य ज्या नरधामानी केलेलं आहे असे नरधाम पुन्हा होऊ नयेत, अशा घटना पुन्हा देशात, राज्यात, गावात, गल्लीत, शहरात घडू नयेत म्हणून पोलिसांनी जे काही केलं ते एन्काउंटर आहे का त्याचा मर्डर आहे हे पोलीस तपासात सिद्ध होईल, कोर्ट जे निर्णय द्यायचा ते देईल. पण जे पोलिसांनी केलं त्यासाठी आम्हाला त्यांच्या मनोधैर्य उंचवण्यासाठी त्यांना मानाचा मुजरा आणि सॅल्यूट आहे. आपण म्हणाल एकीकडं मी बोलतोय की जे कृत्य केलं ते चुकीचं, दुसरीकडं सल्यूट करतोय. होय, कारण की लोकशाही भारतामध्ये असताना आपण बोलत असताना प्रत्येक शब्दाचा अर्थ काय होतो, काय होऊ शकतो याचा विचार करावा लागतो. पण आज एक मुलीचा बाप म्हणून मी आज आपल्यासमोर बोलत आहे आणि बोलत असताना ज्या चार वर्षाच्या मुलीवर जे कृत्य घडलं, मग ते कलकत्त्यातल्या डॉक्टरसोबत घडलेलं कृत्य असो, मुंबईमधलं असो किंवा दिल्लीमधलं निर्भया कांड असो, हे सर्व बघितल्यानंतर अक्षरशः ते वाक्य आठवतात. परवाच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्र लिहिलं आणि म्हटले होते, आज आमचे राजे, होय छत्रपती शिवाजी महाराजचं राज्य जर आज असत होतं तर ते अशा नरधामांना चौरंगा करत होते. चौरंगा म्हणजे काय, थोडा इतिहास जाणून घेऊ. ज्या वेळेस असं कुणी काही कृत्य करत होतं त्यावेळेस राजे हे चौरंगा करत होते. म्हणजे दोन हात कोपऱ्यापासून आणि दोन हात गुडघ्यापासून तोडून टाकणं म्हणजे चौरंगा. चौरंगा कशासाठी, की अशा प्रकारचं कृत्य भविष्यामध्ये कोणताही गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस विचार करताना तो शंभरदा नाही हजारदा विचार करेल, अरे सरकार मला चौरंगा करतील, राजे आम्हाला चौरंगा करतील. हा दरारा निर्माण होण्यासाठीचा तो चौरंगा होता. आता आपण म्हणाल एन्काउंटर केलं, माझ्या दृष्टिकोनातून काय घडलं यापेक्षा त्या नरधामाला शिक्षा मिळाली, निश्चित ती चुकीची असेल हे आपण दोन मिनिटासाठी गृहीत धरू. पण आज जर मायबाप कोर्ट सरकारनं एस आय टी स्थापन केली आणि त्या पोलिसांना जर यामध्ये ते दोषी आढळले किंवा त्यांच्यावर चौकशीची टांगती तलवार लागली, मायबाप सरकारला माझी एकच विनंती आहे, जज साहेब शांत डोक्यानं विचार करा आणि निर्णय घ्या. कारण की आपण जर अशा पद्धतीचं काही केलात तर भविष्यात कुठलाच पोलीस अधिकारी, मग ते हवालदार असू द्यात किंवा आय जी किंवा कमिशनर किंवा कुणीही असू द्यात, ते असे कृत्य करण्याच्या आधी दहा दहा विचार करतील. ते म्हणतील आम्हाला काय करायचंय, आम्ही करून जर आम्हाला कोर्ट सजा देणार असेल तर. त्यामुळं साहेब झाकली मूठ सव्वा लाखाची म्हटल्याप्रमाणे जे काही झालं, आम्हाला ते गंगाजल पिक्चर आठवतोय. अजय देवगणवर ज्या वेळेस चौकशी लागली होती आणि कोर्टानं ती फाईल बंद केली आणि त्या गावातल्या लोकांनी त्या एस पी साहेबांचा सन्मान केला, त्याच पद्धतीनं ती निश्चित चित्रपट आहे, पण ते सत्य घटनेवरचं चित्रपट आहे. आम्ही मायबाप कोर्ट सरकारला एकच मागणी करतो, साहेब माय लॉर्ड, तुम्ही निर्णय निश्चित द्या. कारण की लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये राहत असताना प्रत्येकाला जबाबदारी दिलेली आहे. ती गोळी डोक्यातच का लागली, ती गोळी पायावर मारणं हा पोलिसांचा धर्म आहे, डायरेक्ट अटॅक करू शकत नाहीत. हे जरी सर्व खरं असलं, आज विचार करा, ज्यावेळेस पोलीस एन्काउंटर करतात तर त्या badlapur या गावामध्ये बदला पूर्ण झाला म्हणून जल्लोष केला जातो. भारतामध्ये असं कधीच घडलं नाही की एखाद्या व्यक्तीचा जर एन्काउंटर झाला तर त्या ठिकाणी जल्लोष केला जात नाही साहेब. त्याच्यामुळं विरोधकांना पण माझी कळकळीची विनंती आहे की यामध्ये तुम्ही राजकारण करू नका. आपण म्हणता की त्यांना तुम्ही नाही द्यायला पाहिजे होती, कोर्ट आहे, सगळं आहे. अहो साहेब, पाकिस्तानमधला एक आतंकवादी भारतात येतो, मुंबईसारख्या शहरावर हल्ला करतो आणि त्याला आपण पोचतो निश्चित कोर्टानं नंतर त्याला, पण त्याच्या मागण्या काय, आम्हाला बिर्याणी पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे. मायबाप सरकार कोर्टला एकच विनंती आहे, बदला पूर्ण झालेला आहे, यामध्ये आपण मन मोठं करून कायद्याच्या चौकटीत बसून पोलिसांना दाखवून द्या की होय, आपण जे कृत्य केलं आहे, समज द्या, विचार करून पूर्वक करत जावा. पण एखाद्या पोलिसाची यामध्ये नोकरी जर गेली तर भविष्यात कुठलाच अधिकारी यामध्ये इन्व्हॉल्व होणार नाही. मला काय करायचंय ही भावना निर्माण होईल. आज आपण पाहत आहात, जिकडं बघल तिकडं बलात्कार, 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 किळसवाणे प्रकार होत आहेत. राजकारण न करता जो प्रकार घडला तो योग्य घडला. शिक्षा व्हायलाच पाहिजे होती, अशा पद्धतीची व्हायला नाही पाहिजे होती, पण जी शिक्षा झाली आहे ती योग्य आहे. कारण की जनतेमध्ये याचा उत्स्फूर्त स्वागत जनतेनं पोलिसांचं केलंय. त्याच्यामुळं माझं कोर्टला, आदरणीय जज साहेबांना, माय लॉर्ड यांना एकच कळकळीची विनंती आहे की साहेब, बदला पूर्ण झालेला आहे. आज तुम्ही पाहतात हजारो लोक रस्त्यावर उतरले होते, महाराष्ट्र पेटण्याच्या परिस्थितीत होता. निश्चित जे काही बी घडलं भविष्यात घडणार होतं. तुम्ही आहात, प्रत्येक वेळेस पोलिसांनी असे पावलं उचलू नयेत, आम्ही त्याच्याशी सहमत नाहीत, पण गुन्हेगारावर जरब बसण्यासाठी काही कृत्य करावे लागतात. आणि मला विनंती आहे भारतातल्या लोकशाहीवर, भारतातल्या ज्युडिशियलवर आणि भारतातल्या सर्व राजकारण्यावर, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, याचं राजकारणाची पोळी न भाजता मायबाप सरकारनी, विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांनी, जनतेनी, सर्वांनी ह्या जो बदला पूर्ण झालेला आहे याच्याबद्दल सर्वांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करावं. माझं चुकलं असेल तर मला माफ करा. प्रत्येकाला मुलगी आहे, त्या ठिकाणी माझी मुलगी राहत होती असा विचार करून तुम्ही सर्वजण विचार करा, एवढंच मी म्हणतो. व्हिडिओ आवडला असेल, निश्चित आवडायचा निवडायचा विषय नाही, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भावना कृपया कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.